आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात घडलेल्या धक्कादायक घटनेनंतर फक्त तीन दिवसांत पोलिसांनी अतिशय कौशल्याने केलेल्या तपासातून अपहरण झालेल्या दोन वर्षांच्या चिमुरडीला सुखरूप शोधून काढण्यात यश आले. भीक मागण्यासाठी बालिकेचे अपहरण केल्याची कबुली आरोपींनी दिली असून या गुन्ह्याचा छडा लावून एकूण पाच जणांच्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. ही मुलगी सध्या सुरक्षित असून तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आली आहे. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते सव्वीस जुलैच्या पहाटे दीड वाजताच्या दरम्यान कात्रजमधील वंडर सिटी झोपडपट्टी येथून झोपेत असलेली दोन वर्षांची चिमुरडी अचानक गायब झाली. तिच्या वडिलांनी तातडीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. बालिकेचे वय, परिस्थितीचे गांभीर्य आणि संभाव्य धोका लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आणि शोध मोहीम सुरू केली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व अधिकाऱ्यांना सतर्कतेचे आदेश दिले. तपासासाठी दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षक राहुल खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पथक, गुन्हे शाखा युनिट दोन आणि इतर पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांचा सहभाग घेतला गेला. अपहरणाच्या ठिकाणापासून पुणे रेल्वे स्टेशनपर्यंतच्या परिसरातील एकशे चाळीसहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. या तपासातून दोन पुरुष आणि एक महिला दुचाकीवरून मुलीला घेऊन जाताना दिसले. पुणे रेल्वे स्थानकातील फुटेज पाहता त्यांच्यासोबत आणखी दोन व्यक्ती असल्याचेही स्पष्ट झाले. संशयितांचे चेहरे ओळखून पोलिसांनी गुप्त माहिती गोळा केली असता आरोपी तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांचे पथक आणि गुन्हे शाखेचे अधिकारी तातडीने तुळजापूरकडे रवाना झाले. धाराशिव येथील स्थानिक एलसीबीच्या सहकार्याने सुरू झालेल्या शोध मोहिमेत अत्यंत कौशल्याने तपास करत तीन आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडेच अपहृत चिमुरडी सापडली आणि ती पूर्णपणे सुरक्षित असल्याचे स्पष्ट झाले. तपास अधिक खोलवर सुरू ठेवत इतर दोन आरोपींचाही छडा लावण्यात आला. सर्व पाच आरोपींनी ही मुलगी भीक मागण्यासाठी पळवून नेल्याची कबुली दिली. यामध्ये एका महिलेसह विविध वयोगटांतील आरोपींचा समावेश आहे. सर्वांना दिनांक एकोणतीस जुलै रोजी अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर केल्यावर दोन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा निखिल पिंगळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिल्लारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक कुमार घाटगे तसेच गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल रसाळ, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील पाटील, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, मंगेश गायकवाड, किरण साबळे, अभिनय चौधरी, मितेश चोरमुले, सागर बोरगे, तुकाराम सुतार, संदीप आगळे, नवनाथ भोसले, निलेश खैरमोडे तसेच गुन्हे शाखा दोनकडील सहाय्यक पोलीस फौजदार जाधव, पोलीस हवालदार शंकर कुंभार, आबा मोकाशी, विजय पवार, शंकर नेवसे, विनोद चव्हाण, संजय अबनावे, ओम कुंभार, संतोष टकले, राहुल शिंदे, महिला पोलीस हवालदार साधना ताम्हाणे, पोलीस शिपाई निखिल जाधव, सद्दाम तांबोळी, शुभम देसाई, मयूर भोसले, निलेश साबळे, अमित जमदाडे तसेच धाराशिव एलसीबीचे पोलीस हवालदार समाधान वाघमारे यांच्या पथकाने केली आहे. गुन्ह्याच्या वेळी दाखवलेले तत्परता, शिस्तबद्ध तपास आणि टीमवर्क याबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन व गुन्हे शाखा यांना प्रत्येकी एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे.